हुपरी येथील अष्टविनायक गणपती मंदिरात चोरी. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हुपरी तालुका हातकणंगले या शहरामध्ये छत्रपती शिवाजी चौक आडावरती या ठिकाणी 1981 साली अष्टविनायक गणेश मंदिर स्थापित करण्यात आलेलं आहे. या मंदिरामध्ये भाविकांची भरपूर गर्दी असते. हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून हुपरी शहरामध्ये व पंचक्रोशीमध्ये नावाजलेलं आहे. या मंदिरामध्ये रात्री अज्ञात चोरट्याने चोरी करून मंदिरातील दागिन्यासह दानपेटी असे मिळून एकूण 20 ते 30 हजार रुपयेचा मुद्देमाल चोरून नेलेला आहे. हुपरी शहरामध्ये अशा अनेक अनैतिक घटना घडत असून या घटनेकडे गांभीर्यानं बघणं अत्यंत गरजेचं आहे, असे नागरिकातून संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. हे मंदिर भर वस्तीत असताना सुद्धा चोरी होत आहे, तेव्हा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये, तर हा विषय गांभीर्यानं घेऊन हुपरी शहरामध्ये अशा घडणाऱ्या अनैतिक घटनेपासून नागरिकांचा बचाव करावा, असंही बोललं जात आहे. या चोरीची नोंद हुपरी पोलीस स्टेशन या ठिकाणी झालेली असून श्वान पथक व पोलीस पथकामार्फत याचा शोध घेण्यात आलेला आहे. याचा पुढील तपास पोलीस प्रशासनामार्फत चालू करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.